अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया स्पेशल आपण ही थाळी इथे बनवलेली आहे. मस्त कलरफुल ही थाळी दिसते, तुम्ही बघू शकाल. सगळे जिन्नस असे टेम्पटिंग आहेत, जबरदस्त आहेत आणि मुख्य म्हणजे अगदी वेगळे आहेत. म्हणजे आपण नेहमी पुरणपोळी, श्रीखंडपुरी असं काही काही करतो, तर त्यापेक्षा ही जरा वेगळी थाळी आहे. सो ऑलरेडी माझ्या तोंडाला पाणी सुटले, आपण पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, Madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाळी कशी बनवायची ते बघतोय. यापूर्वीही भरपूर थाळीचे प्रकार आपण बघितले आहेत, पुरणपोळी थाळी, गुढीपाडवा थाळी, सगळ्या लिंक्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आजची ही अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी सुरुवात आपण वरण भातापासून करूयात. तर कुकरच्या डब्यामध्ये अर्धा कप तूर डाळ घ्यायची. तूरडाळीमध्ये पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा तूरडाळ पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची. धुतलेल्या डाळीमध्ये हळद घालायचं, हिंग घालायचं, पुरेसं पाणी घालायचं आणि आता हा डाळीचा डबा आपण बाजूला ठेवूयात. आता भातासाठी तांदूळ घेऊयात. तांदूळही पाणी घालून 2 ते 3 वेळा व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा. धुतलेल्या तांदळामध्ये पाणी घालायचं, मीठ घालायचं. आता कुकर घ्यायचा, कुकरच्या बेसमध्ये पाणी घालायचं एखाद इंच. कुकरच्या बेसला खाली डाळीचा डबा, त्यावर तांदळाचा डबा, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर मी आधी हलकीशी वाफ काढून घेते, शिट्टी काढत नाही, आणि मग लो हीटवर 15 मिनिटं हे स्टीम करण्यासाठी, शिजण्यासाठी ठेवून देते. आता आपण ओल्या काजूची भाजी बनवूयात. तर त्यासाठी 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी घालूयात जिरं, त्यानंतर टोमॅटो प्युरी. सो ही टोमॅटो प्युरी बनवण्यासाठी 3 टोमॅटो मी घेतले स्वच्छ धुवून, त्यानंतर त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि त्याच्यासोबत आलं घातलं. सो ही टोमॅटोची प्युरी आहे. ही तेलामध्ये एक 5 ते 6 मिनिटं छान आपण फ्राय करून घेऊयात. आता इथे ही टोमॅटो प्युरी मी छान शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकाल छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आपण घालतोय ओलं वाटण. तर हे बनवण्यासाठी ओल्या नारळाचा चव मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकली, पाणी टाकलं आणि मिक्सरमध्ये फक्त हे फिरवून घेतलं. याची चव खूप छान येते या भाजीमध्ये. हे मिक्स करूयात. आता हे मिश्रण छान एकजीव झालं की यामध्ये मसाला घालायचा. सो इथे मी घेतलाय अर्थातच मधुराज रेसिपीचा मालवणी मसाला. चव खूप छान येते या ओल्या काजूच्या भाजीमध्ये. तुम्ही कुठलाही मसाला यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, पण मी माझा पर्सनल फेवरेट आहे मालवणी मसाला. सो मी हा घालते आहे, एक 2 चमचे हा मसाला आणि त्याचबरोबर बॅडगी मिरची पावडर. हीही मधुराज रेसिपीचीच आहे. कुठे कसं हे मसाले ऑर्डर करायचे लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन नक्की चेक करा. सो ही लाल तिखट.
साधारण एक मोठा चमचाभर. आता हे मसाले, सुके मसाले आणि वाटण छान मिक्स करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिट हे छान एकत्र आपण शिजवून घेऊयात, परतून घेऊयात. खूप छान सुवास येतोय या मसाल्याचा. आता तुम्ही बघू शकाल छान हा मसाला परतून झालाय, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता इथे माझ्याकडे साधारण एक पाव किलो ओले काजू आहेत. तर हे ओले काजू जेव्हा आपण आणतो तेव्हा त्यामध्ये टरफल असतं. तर काय करायचं, त्या ओल्या काजूंवर गरम पाणी घालायचं आणि एक अर्धा तास ते गरम पाण्यात ठेवायचे. अर्ध्या तासानंतर ते काजू छान असे प्लंप होतात, फुगून वर येतात आणि मग त्याची सालं किंवा टरफलं काढायला खूप सोपं जातं. अगदी सहज, इझिली, फटाफट ते टरफलं निघतात. आता हा जो मसाला आहे या मसाल्यामध्ये आपण हे ओले काजू घालूयात, कोट करूयात मसाल्यामध्ये हे ओले काजू छानपैकी. यामध्ये घालूयात गरम पाणी, चवीपुरतं मीठ, मिक्स करूयात. भन्नाट दिसते, तुम्ही बघू शकाल मस्त याला रंग आणि कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि यामध्ये आपण कांदा लसूण अजिबात वापरलेला नाही. आता झाकण ठेवूयात आणि एक 10 मिनिटं ही छान मध्यम आचेवर शिजवून घेऊयात. आणि ही काजूची भाजी मस्तपैकी 10 मिनिटं छान शिजवून घेतलेली आहे. आहा, रंग सुरेख आलेला आहे, सुवास जबरदस्त आहे, क्या बात आहे. भाजी झाली तोवर आपला कुकरही झाला. आता चेक करूया. भात मस्त शिजलाय, तुम्ही इथे बघू शकाल. आणि त्याच सोबत डाळ पण इथे छान शिजलेली आहे. आता शिजलेली डाळ आपण छान घोटून घेतो. डाळ घोटताना थोडंसं यामध्ये पाणी घालूयात आणि छान डाळ घोटून घेऊयात. आणि आता डाळ फोडणीला घालूयात. थोडीशी वेगळ्या पद्धतीची डाळ आहे, मला प्रचंड आवडते या पद्धतीने केलेली. सगळ्यात आधी जिरं घालूयात. जिरं मस्त फुललं पाहिजे. त्यामध्ये घालायचा दालचिनीचा तुकडा, काळे मिरे आणि लवंगा आणि हे खडे मसाले हलकेसे फ्राय करूयात. कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचं. शिजलेल्या टोमॅटोमध्ये आल्याचा केस, लाल तिखट, धनेपूड घालायचं, मिक्स करायचं आणि 2-3 मिनिट शिजवून घ्यायचं. त्यामध्ये घालूयात शिजलेली डाळ, चवीपुरतं मीठ, कोकमचा एक तुकडा आणि गूळ चवीपुरता. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी, मिक्स करूयात आणि एक छान उकळी काढून घेऊयात. डाळीला मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खमंग अशी डाळ आपली इथे बनवून तयार आहे. अक्षय तृतीया आहे, आमरस झालाच पाहिजे. तर सगळ्यात आधी इथे मी आंबा घेतलेला आहे.
आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्या देठाकडचा पोर्शन कट करून घ्यायचा आणि त्याला 4 असे स्लिट्स करून घ्यायचे. स्लिट्स केल्यामुळे काय होतं ना, याची जी साल आहे ती इझिली निघून येते. तुम्ही बघू शकाल पटकन ही साल निघते आणि आंब्याचा गर वाया जात नाही, म्हणून मी शक्यतो ही साल काढून घेते. साल काढली की आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या. आता तयार या आंब्याच्या फोडी किंवा कट केलेल्या आंब्याच्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. त्यामध्ये घालायची साखर आणि मिक्सर सुरू करायचा, आंब्याचा रस करून घ्यायचा आणि इथे आमरस आपला बनवून तयार आहे. आता आपण आंब्याची खीर बनवून घेऊया. तर आंब्याची खीर बनवण्यासाठी इथे अर्धा लिटर दूध मी गरम करत ठेवलेलं आहे आणि दुधाला छान उकळी यायला सुरू झालेलं आहे. आता पुढे काय करायचं, इथे मी घेतली आहे तांदळाची पेस्ट. तर ती तांदळाची पेस्ट बनवण्यासाठी पाव कप तांदूळ घ्यायचा. तांदूळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुतलेला तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची पेस्ट किंवा प्युरी करून घ्यायची. खूप बारीक पेस्ट करायची गरज नाही, हलकीशी कोर्स ठेवली तरी चालेल. आता या उकळत्या दुधामध्ये आपण हे तांदळाची पेस्ट घालूयात. यामध्ये घालूयात सुकामेवा पाव कप आणि 3 चमचे साखर. आंब्याची खीर आहे, जो आंब्याचा पल्प बनवला त्यामध्ये पण साखर आहे, त्यामुळे खीर शिजवताना साखरेचं प्रमाण मी कमी घेते. आता हे मिक्स करूयात आणि एक 15 ते 20 मिनिट तांदूळ छान शिजेपर्यंत हे शिजवून घेऊयात. साधारण एक 15 मिनिटं मी हे शिजवून घेतलंय आणि यामध्ये हा जो भात आहे, भात छान असा मौसूद शिजलेला आहे. सो आता गॅस बंद करायचा आणि हे खिरीचा बेस किंवा मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊया. आता ही खीर छान थंड झालेली आहे. तर ही आहे बेसिकली तांदळाची खीर. आता इथे जो आमरस मगाशी आपण बनवून ठेवला होता, हा आमरसही छान सेट झालेला आहे. आता हवं तर तुम्ही मँगो पल्प यामध्ये वापरू शकता, पण एनिवे आमरस आपण बनवतोच. सो आमरस कधी जास्त उरला तर हा प्रकार तुम्ही नक्की बनवून बघू शकता. यामध्ये हा 2 ते 3 चमचे आमरस मी घालते. मिक्स करूयात. आहा, आणि आंब्याची खीर पण इथे आपली ही बनवून तयार आहे. आता आपण मुगडाळीची कोशिंबीर बनवूयात. तर इथे मी मुगडाळ घेतली आहे. एक पाव कप मुगडाळ स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातली होती. भिजलेल्या डाळीमध्ये घालायचा आहे गाजराचा किस, ओल्या नारळाचा चव, हिरवी मिरचीचा ठेचा, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मुगडाळीची कोशिंबीर पण बनवून तयार आहे. आता आपण कोकमचं सार बनवूयात. अतिशय झटपट बनवून तयार होतं आणि अतिशय रुचकर लागतं. मेनली जेव्हा तुम्ही खूप तळं वगैरे खाता तेव्हा काहीतरी पाचक पोटात गेलं पाहिजे, तेव्हा हे कोकमचं सार तुम्ही बनवू शकता. तर सगळ्यात आधी मोहरी मस्त तडतडली की जिरं, जिरं छान फुललं की हिंग, त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिरवी मिरचीचे तुकडे. आता फोडणी करपू नये यासाठी यामध्ये थोडंसं आधी पाणी घालायचं.
तर मस्त या खमंग फोडणीमध्ये आपण घालतोय कोकमचं आगळ. तुम्ही कोकम पाण्यामध्ये भिजवून ते पाणी पण इथे वापरू शकता, पण आगळने रंग खूप छान येतो आणि झटपट होतं, त्यामुळे मग मी इथे आगळ वापरते. मिक्स करूयात आणि याला फक्त एक उकळी काढून घेऊयात. आणि हे कोकमचं सार खूप छान दिसतंय, तुम्ही बघू शकाल मस्त. आता इथे भिजवलेली उडदाची डाळ आहे, तर काय केलं, 1 कप उडदाची डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून झाली की त्यामध्ये पाणी घातलंय आणि एक साधारण 5 ते 6 तास ही डाळ मी इथे छान भिजत घातली होती. आता काय करूयात, आता एक पातेलं घ्यायचं, यातलं पाणी, या डाळीतलं पाणी सगळं उपसून काढूयात. भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान वाटून घ्यायची. आता ही सरसरीत वाटलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ घालून व्यवस्थित फेटून घ्यायची. आता वडे तळून घेऊयात. हात पाण्यामध्ये हलकासा डीप करून घेते आणि याचे हव्या त्या आकाराचे तुम्ही वडे सोडू शकता, हवं तर चमच्याने पण सोडू शकता. वडे मस्त खरपूस तळून झालेले आहेत. आता काढूयात टिश्यू पेपरवर. उडदाच्या डाळीचे वडे तयार झालेत. आता चटणी तर हवीच, तर त्यासाठी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. यामध्ये घालूयात 1-2 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात, आल्याचे तुकडे, चवीपुरतं मीठ, साखर 1 चमचाभर, चव छान लागते, आणि कोथिंबीर खूप सारी. थोडंसं पाणी घालूयात म्हणजे हे वाटलं छान जातं आणि याचे छानपैकी आपण पेस्ट करून घेऊयात. आणि झटपट अशी वड्यांसोबत खायची चटणी पण आपली अशी तयार आहे मस्त. आता आपला हा सगळा स्वयंपाक तयार आहे. आता आपण ताट करायला घेऊया. आणि आपली ही सणाची थाळी बनवून तयार आहे. भरपूर जिन्नस आहे आणि जबरदस्त दिसते. अक्षय तृतीयाच नाही, कुठल्याही सणाला तुम्ही हे प्रकार पदार्थ बनवून बघू शकता. एरवी तेरवीही बनवू शकता. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
MadhurasRecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.